अखेर सोन्याचा फुगा फुटला. केंद्र सरकारने सोन्याच्या बाबतीत असा काय निर्णय घेतला की ज्यामुळे सोनं खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी मोठी सुवर्ण संधी आली आहे. अचानक गर्दी वाढली. सरकारच्या निर्णयानंतर मोठी संधी निर्माण झाली आहे. ज्या लोकांना सोनं चांदी विकत घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सरकारने पाच महत्त्वाचे निर्णय लागू केले आहे. त्यामुळे सोन्याच्या बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. मग sonyacha bhav असा किती रुपयाने कमी झालाय की ज्यामुळे अचानक गर्दी वाढली? येणाऱ्या दहा दिवसात सोन्याचा फुगा कसा फुटतोय? अमेरिकेतून एक अनुकूल बातमी आली ज्यामुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आणि त्यातच सरकारने एक मोठा निर्णय घेतला ज्यामुळे सोन्याचा फुगा फुटणार. एक मोठी संधी आल्यामुळे ग्राहक आता आनंदी झाले आहे. मग प्रति तोळा सोन्याचा नवा भाव किती असणार? चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट सोन्याचे नवे रेट कसे असणार? भाव कशा पद्धतीने कमी होणार आहेत? त्यामागची कारणं नेमकं काय आहे? तुम्ही खरेदी करायचं आहे की विकायचं की थांबायचं? खरंच ही तुमच्यासाठी संधी आहे का? आज सविस्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल, विक्री करायचं असेल तर हा व्हिडिओ तुमचे लाखो रुपये वाचू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप न करता लक्षपूर्वक पाहत राहा. अखेर सोन्याचा फुगा फुटला. सरकारने पाच निर्णय घेतले. अचानक गर्दी वाढली. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी मोठी संधी आहे. आता काय घडलंय नेमकं, किती रुपयाने असा भाव कमी होणार आहे की ज्या ज्यामुळे ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय? सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की आता सोन्याची एवढी चर्चा सुरू आहे, कमी भाव होण्याची, फुगा फुटण्याची चर्चा सुरू आहे, कारण सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडले आहे. जवळपास एक लाख चौदा हजार रुपयाच्या आसपास प्रति तोळा सोनं पोहोचलंय. अनेक जण दसरा दिवाळीच्या मुहूर्तावर सोनं खरेदी करण्याची वाट बघत आहे, पण वाढत्या भावामुळे त्यांचा खिसा, त्यांचे पैसे कमी पडत आहेत. मग आता नेमकं आत्ता घ्यायचं की ज्यामुळे दिवाळीला फायदा होईल की दिवाळीला घ्यायचं? आता असा मोठा संभ्रम निर्माण झालाय. पण आता चित्र बदलणार आहे. सरकारचे काही विशेष धोरणं घेतले, आंतरराष्ट्रीय घडामोडी घडल्या, अमेरिकेतून एक अनुकूल बातमी समोर आली ज्यामुळे सोन्याच्या दरात मोठी घसरण होण्याची शक्यता आता निर्माण झाली. मग हीच ती सुवर्ण संधी आहे ज्याची तुम्ही वाट पाहत होतात. पण मग ही संधी किती दिवसासाठी असेल, भाव किती खाली येणार आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पाच महत्त्वाचे कारणं समजून घ्यावे लागतील. मुळापासून गोष्टी समजून घ्यावे लागतील. अन्यथा काय होतं, अफवा येतात, अफवामध्ये लोक खरेदी करतात आणि त्यामुळे त्यांचं नुकसान होतं. पण मग नेमकं अचानक गर्दी वाढण्यामागचं नेमकं कारण काय आहे? सोन्याचा फुगा जो आहे तो कशा पद्धतीनं फुटणार आहे, तुम्हाला सगळं काही टप्प्याटप्प्याने कळणार आहे. पण त्याआधी आधी जाणून घ्या की सोन्याचा जो भाव आहे तो कोणत्या पाच मोठ्या कारणामुळे हा कोसळणार आहे, ती कोणती मोठी पाच कारणं आहेत ही लक्षपूर्वक तुम्ही समजून घ्या. अन्यथा अफवामुळे तुम्ही देखील त्या ठिकाणी गर्दी कराल आणि सोनं घेऊन पस्तावाल. तर पहा, काही लोक अंदाज लावत आहेत दिवाळीपर्यंत सोनं तब्बल सव्वा लाख रुपये प्रति तोळा होईल. पण थांबा, घाई करू नका, कारण पाच मोठे फॅक्टर्स आहेत, पाच मोठे असे कारण आहेत की जे सोन्याचा फुगा त्याच्यामुळे फुटणार आहे, भाव खाली येणार आहे. एक एक करून आपण समजून घेऊया. पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण म्हणजे डॉलरची वाढती ताकद आहे. बघा, शास्त्रज्ञ काय सांगत आहेत, तज्ज्ञ अभ्यासक सांगत आहेत की जेव्हा जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये डॉलर मजबूत होतो, आता डॉलर जसं भारताचा रुपया आहे तसं अमेरिकामध्ये डॉलरने पैसे होतात.
तर याचा जर त्या ठिकाणी भाव जर वाढला तर तेव्हा तेव्हा सोन्याची चमक फिकी पडते, सोनं कमी होत असतं. गुंतवणूकदार सोन्यातून पैसे काढून डॉलरमध्ये गुंतवतात, सोन्याची मागणी कमी होते, भाव आपोआप खाली येतो. आणि आता अनुकूल वातावरण झालं, हे पहिलं कारण आहे भाव कमी व्हायचं. आता किती रुपयाने भाव कमी होणार आहे, सोन्याचा फुगा कधी फुटणार आहे, सरकारचे पाच निर्णय कशा पद्धतीने आहे, कोणती तारीख सरकारने सांगितली, किती रुपये प्रति तोळा होणार हे तुम्हाला सांगतो. पण दुसरं कारण अतिशय महत्त्वाचं आहे की अमेरिकेतले व्याजदर, म्हणजे हीच अमेरिकेतून अनुकूल बातमी समोर आली आहे. त्यामुळे तुम्ही जर सोनं खरेदी करायला जात असाल, विकायला जात असाल तर दोन मिनिटं लक्षपूर्वक पहा, कारण की अमेरिकेची जी बँक आहे त्याचा व्याजदर आता कमी करण्याची शक्यता आहे. त्यामुळे काय होईल, कमी व्याज झाल्यामुळे लोक काय करतात, बँकेत पैसे ठेवून त्या ठिकाणी फायदा होत नाही, त्यामुळे ते पैसे ते काढून घेतात आणि सोन्यात गुंतवणूक करतात. पण जर अमेरिकेनं व्याजदर कमी केले नाही आणि पुढे ढकलले तर सोन्याच्या दराला मोठा धक्का बसेल आणि त्याचा भाव वाढणार नाही तर उलट कमी होऊ शकतो. हे दुसरं महत्त्वाचं कारण किंवा दुसरी मोठी घडामोड आंतरराष्ट्रीय स्तरावर झाली आहे. अशा तीन गोष्टी आहेत की त्या तीन गोष्टीमुळे भावाचा फुगा फुटू शकतो. लक्षपूर्वक आता इथून पुढे पाहायचंय, कारण की मग नवा भाव भाव काय असणार आहे, किती रुपये प्रति तोळ्याने सोनं मिळणार आहे, सोन्याचा फुगा खरंच फुटणार आहे का, दोन मिनिटात तुम्हाला याचा अंदाज येणार आहे. कारण की तीन कारण व्यवस्थित समजून घ्या ज्यांना तुमचे पैसे वाचतील. आता पुढची गोष्ट आहे भारतातली गोष्ट. आता आपला जो भारतातला रुपया आहे त्यामुळे देखील सोन्यावर प्रचंड परिणाम होतोय. आता भारत काय करतो, सोनं बाहेरून आयात करतो, पण सोनं बाहेरून आयात करताना त्याला पैसे डॉलरमध्ये द्यावे लागतात. मग डॉलर कुठून आणायचा, तर डॉलर विकत घ्यावा लागतो पैसे देऊन. पण जर आपला रुपया जर डॉलरच्या तुलनेत मजबूत झाला तर आपल्या कमी पैशात जास्त डॉलर येतात आणि जास्त डॉलर आल्याने सोनं आयात करायला कमी रुपये लागतात आणि याचा थेट परिणाम म्हणजे भारतात सोन्याचा दर कमी होतील. दिवाळीपर्यंत ही स्थिती जर अशीच राहिली तर तुम्हाला मोठी गुड न्यूज देखील मिळणार आहे. मग ही गुड न्यूज नेमकं काय आहे, किती रुपयाने भाव कमी होणार आहे, अचानक गर्दी का वाढली आहे, सोन्याचा फुगा कशा पद्धतीने फुटणार आहे, कशा पद्धतीने इथून पुढे मार्केट राहणार आहे, तेच तुमचं चौथं कारण महत्वाचं आहे. जागतिक तणाव जो आहे तो पहा. आता चौथं महत्वाचं कारण तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा जगात कुठं युद्ध होतं, तणाव निर्माण होतो, लोक असुरक्षित त्या ठिकाणी हे करतात, तर त्यावेळेस सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्यात पैसे लावतात. रशिया युक्रेन, इस्रायल गाझा यासारख्या घटनांमुळे सोन्याचे भाव अचानक वाढले होते. हे महत्वाचं कारण आहे. पहा, जर हा ताण कमी झाला तर गुंतवणूकदारांची भीती कमी होईल आणि सोन्यातून ते पैसे बाहेर काढतील आणि यामुळे सोन्याची बांधणी घटणार आहे, दर खाली येतील. लोकांना प्रश्न पडला होता सोन्याचे भाव का वाढू राहिले, तर त्याच्या मागचं कारण तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे की ते कारण आहे की तणाव जो वाढला होता ते. आणि पाचवं शेवटचं कारण जे आहे ते खास करून भारतातल्या लोकांचं आहे आणि त्या कारणाने खरं तर हा फुगा फुटणार आहे. आणि तुम्हाला नंतर सांगणार आहे की नेमकं कशा पद्धतीने हा फुगा फुटेल, काय प्रति तोळ्याचे भाव असणार, लग्न सराईमध्ये काय भाव असतील, दिवाळीत काय असतील, दसऱ्याला काय असतील, या वर्षाच्या शेवटी काय भाव असतील, याविषयी देखील सरकारचा निर्णय काय आहे. तर पाचवं शेवटचं कारण आहे भारतातली मागणी. पहा, भारतात दिवाळी, लग्न सराई ज्यामध्ये सोन्याची प्रचंड खरेदी होते, भाव खूप जास्त प्रमाणात वाढतात, लोक खरेदी कमी करतात. पण ज्यावेळी लोकांचं बजेट कमी असेल, लोकांना अपेक्षेप्रमाणे सोनं खरेदी केलं नाही तर आता याचा उलटा इफेक्ट होणार आहे. तुम्हाला वाटेल दसऱ्याला मागणी वाढेल, दिवाळीला वाढेल, लग्न सराईत वाढेल, पण भाव इतका वाढलाय की लोक खरेदी करायला जात नाहीयेत आणि त्यामुळे हाही जी मागणी आहे मागणी कमी झाली आणि त्यामुळे नक्कीच त्याचा भाव खाली येण्याची शक्यता निर्माण झाली. आता ही पाच कारणं होती जर ही सोन्याच्या बाजारात जर एकत्र झाली तर इतिहासातली सगळ्यात मोठी उलथापालथ होऊ शकते. मग नेमकं सोनं किती रुपयाने स्वस्त होणार आहे, तर याविषयी तीन महत्त्वाचे अंदाज आलेले आहेत. कारण सांगितले, आता अंदाज पहा. तीन एक्सपर्ट लोक आहेत, त्यांनी जे अंदाज सांगितले ते अंदाज लक्षपूर्वक ऐका. अंदाजामागची पार्श्वभूमी काय आहे, तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे हे तुम्हाला याच्यावरून कळणार. तर पहिला अंदाज असा आहे की जो भारतातले एक प्रसिद्ध कमोडिटी तज्ज्ञ आहे अजय केडिया यांनी एक मत व्यक्त केलंय, यांनी एक अंदाज सांगितलाय. ते म्हणतात सध्याचे जे भाव वाढले हे तात्पुरते आहेत. पहा, स्पष्ट सांगितले त्यांनी, हे तात्पुरते भाव आहे. आंतरराष्ट्रीय घटक आणि स्थानिक मागणी पाहता सोन्याच्या दरात प्रति तोळा दहा हजार रुपयापर्यंत घसरण पाहायला मिळू शकते असा अंदाज त्यांनी वर्तवलाय. म्हणजे आजचा भाग दहा भाव जो आहे एक लाख दहा हजार आहे, तो हाच भाव एक लाखाच्या आत येऊ शकतो आणि ही सगळ्यात मोठी संधी असणार आहे. आता हा झाला पहिला अंदाज. पण मग अचानक गर्दी का वाढली? मग त्याचं हेच तर कारण नाही ना, सोन्याचा फुगा फुटण्याची तर सुरुवात नाही ना. पण थांबा, दुसरा अंदाज यापेक्षा मोठा आहे. दुसरा अंदाज असा आहे की पंधरा हजार रुपयांनी सोनं स्वस्त होते. पहा, सॉलिड कोर रिसोर्सेस या सोन्याच्या खाणीची मालकी असणाऱ्या मोठ्या कंपनीचे सीईओ वेंटली निसिस यांनी रॉयटर्सला दिलेल्या मुलाखतीत एक विधान केलंय. त्यांच्या मते सध्या सोन्याच्या दरात झालेली वाढ ही एक ओव्हर रिॲक्शन आहे. पुढच्या काही महिन्यात सोन्याचे दर खाली येतील. त्यांच्या गणितानुसार सोन्याच्या दरात प्रति तोळा पंधरा ते वीस हजार रुपयाची घसरण होऊ शकते आणि याचाच अर्थ सोनं पुन्हा पंच्याऐंशी ते नव्वद हजार रुपयाच्या घरामध्ये येऊ शकतो. विचार करा किती मोठी बचत असेल. आता हा अंदाज ऐकून तुम्ही खुश होणार असाल, पण तिसरी धोक्याची सूचना आहे. तिसरा अंदाज वेगळाच आहे. तुम्ही आता घेऊन बसाल किंवा विकून टाकाल, पण लक्षात घ्या नाण्याची दुसरी बाजू असते. एक तिसरे तज्ज्ञ असे त्यांनी सांगितलं की ही जर पाच कारणं जी वर सांगितली ते जर सोन्याच्या विरोधात गेली तर सोनं दिवाळीला दसऱ्याला एक लाख पंचवीस हजार रुपयापर्यंत जाऊ शकतं. म्हणजे तुमच्यासमोर दोन मोठ्या संधी आहे, एक तर दहा ते पंधरा हजार रुपयाने स्वस्त खरेदी करण्याची किंवा दुसरा धोका आहे पंधरा हजार रुपयाने महाग होऊ शकतं, ज्यामुळे आताच खरेदी करू शकता. तर अशा प्रकारची ही गोष्ट आहे. तर तुम्ही जर बघितलं मग आता खरेदी करायचं की विक्री करायची की वाट पाहायची? तर आता पहा, प्रसिद्ध तुम्ही तुमच्या जे फायनान्शियल तज्ज्ञ आहेत, ॲडवायझर आहेत, त्यांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. कारण की येणाऱ्या पाच दहा ते पंधरा दिवसात बाजारामध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते. जर दहा ते पंधरा हजार रुपयाची घसरण जर दिसली तर तुम्ही दिवाळीच्या किंवा दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं घेण्याचा विचार करू शकता. पण लक्षात ठेवा, हा भाव फार काळ टिकत नाहीये. मागणी वाढतात तो पुन्हा वर जाईल. त्यामुळे योग्य निर्णय घेणं महत्त्वाचं आहे. तुमचा जर तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही व्यवस्थित जे जे फायनान्शियल ॲडवायझर आहेत, आर्थिक सल्लागार आहेत, त्यांचा त्या ठिकाणी तुम्ही हे घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला एज्युकेशनल पर्पजसाठी त्या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा सल्ला तुमचा त्या ठिकाणी जो सल्लागार असेल त्यांच्याकडून घ्यायचा आहे. ही होती सोन्याच्या भावावरची महत्त्वाची माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.